डेरवण चिपळूण येथे झालेल्या दहाव्या युथ गेम्स दोन हजार चोवीस या योगासन स्पर्धेमध्ये केळकर योग वर्गाच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. या स्पर्धेमध्ये व इतर जिल्ह्यातून दोनशे आठ स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचा वयोगट बारा, चौदा आणि सतरा वर्षाच्या आतील मुले मुली असा होता. यामध्ये मिरजेच्या खेळाडूंनी मोठे यश संपादन केले. बारा वर्ष आतील मुली इशिता संभाजीराव पाटील तृतीय क्रमांक, चौदा वर्षाच्या आतील मुली सई राजेंद्र पाटील तृतीय क्रमांक, चौदा वर्षाच्या आतील मुले अर्जुन गिरीश पुजारी द्वितीय क्रमांक, सतरा वर्षाआतील मुले राजवर्धन रणधीर मोरे प्रथम क्रमांक व आराध्य जगताप, सानिध्य जगताप, मिथिला पाटील, ईशानी देशपांडे, अन्वी पवार, वैभवी पवार, स्वराली सागरे, गौरी पवार, शर्वरी माळी, कनक बिरादार, श्रीयंश सावंत, तन्मय पवार, स्वस्तिक कांबळे, समर्थ कुंभार यांनी सहभाग नोंदवून उत्तम कामगिरी उत्तुंग कामगिरी केली आहे. वरील सर्व खेळाडूंना डॉक्टर मुकुंदराव पाठक, अंजली केळकर, मोहन जोशी यांचे मार्गदर्शन व दीपक दुर्गाडे, कोमल जगताप, कुणाल शिंदे, प्रतिष्ठा माने यांचे प्रशिक्षण मिळाले.
डेरवण येथे झालेल्या दहाव्या राज्यस्तरीय योगासन स्पर्धेमध्ये केळकर योग वर्गाच्या खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये पाच मुलांनी दैदिप्यमान यश मिळवले. यामध्ये इशिता पाटील तृतीय क्रमांक, सई पाटील तृतीय क्रमांक, अर्जुन पुजारी द्वितीय क्रमांक व राज मोरे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. याचबरोबर इतर सर्व खेळाडूंनी सहभाग नोंदवून उत्तुंग कामगिरी केली. याबद्दल केळकर योग वर्गातर्फे सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन.